नमस्कार मित्रांनो, मी मोतीलाल चौधरी जळगाव शहरात राहतो आणि जळगावपासून सहा किलोमीटरवर माझी शेती आहे. मी माझे हे एस आर टीचं हे पहिलं वर्ष आहे. माझ्या शेतात हा जो समोर दिसतो आहे हा नाला आहे. जवळजवळ दोन किलोमीटरपासून हा नाला वाहत येतो माझ्या शेतात. आणि बघा, हा नाला एकदम खोल आहे. खोल नाला वाहत वाहत येतो, माझ्या शेतात येतो आणि बरोबर त्या नाल्याच्या बिलकुल समोर मी एस आर टी पद्धतीने केळीची लागवड केलेली आहे. आणि शेतात नाल्यातून वाहणारं जे पाणी आहे तर फुल म्हणजे पूर्ण बरसात या पा पाण्यातून आता केळी आहे, पाणी म्हणजे पूर्ण पाणी याच्यातून वाहत आहे. हे बघा, हे जे सारे आहेत, जसा नाला आहे त्या पद्धतीने लागवड केलेली आहे. प्रत्येक केळी बघा एकदम हिरवळ आहे, डार्क हिरवं आहे. तसा प्रॉब्लेम पाहायला सामान्य आहे, कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे. आणि तणनाशकाने हे मी तण मिटवलेलं आहे. याच्यात बघा, आता बघा इथे ही जी केळी आहे.